नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राज कदम. तुम्ही बघताय Baba Jewellery यूट्यूब चॅनल. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा, कारण तुमचा एक सबस्क्राईब बटन आपल्याला मोटिवेशनचं काम करतं. राणीहारमध्ये प्रत्येक राणीहार सोबत तुम्हाला इयरिंग सुद्धा भेटणार आहे आणि प्रत्येक राणीहारला 1 वर्ष कलर वॉरंटी असेल आणि 50% रिप्लेसमेंटची गॅरंटी असेल. रिप्लेसमेंट म्हणजे काय, पैसे भेटत नाही, ती दुसरा पीस खरेदी करताना त्यामध्ये निम्मे पैसे वजा होतात. तर जास्त वेळ ना घालवता आपण राणीहारचे डिझाईन्स. नमस्कार, परत एकदा राणीहारच्या नवीन डिझाईन. किंमत तुम्हाला डिस्प्लेमध्ये दिसतच आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवायचा. प्रत्येक पीसला तुम्हाला इयरिंग भेटणारच आहे. हे मीना वर्कमध्ये राणीहार 3 लेअर पेंडलमध्ये, आपण मीना वर्कमध्ये 3 लेअरमध्ये पेंडल वेगळी डिझाईन, बारीक असं काम आहे, फुलांची बारीक डिझाईन दिलेली आहे. हा प्लेनमध्ये 3 लेअर विथ इयरिंग, परंतु वेगळं पेंडलची डिझाईन. हे याचं इयरिंग. हा मीना वर्कमध्ये वेगळी डिझाईन, लाईटीचं रिफ्लेक्शन कसं पडतंय, चकाकतंय नुसता राणीहार हुबेहूब सोन्यासारखं. हा जो इयरिंगची डिझाईन, ही सुद्धा क्वालिटी 4-5 वर्ष चालणार, पार्टी फंक्शनला यूज केलं तर. फक्त ठेवताना नेहमीच प्लास्टिक बॉक्समध्ये ठेवावे, वेल्वेटच्या बॉक्समध्ये ठेवू नये. वेल्वेटच्या बॉक्समध्ये सोन्यांचे दागिने ठेवतात, 1 ग्रॅमचे नाही. 1 ग्रॅमचे दागिने नेहमीच प्लास्टिक बॉक्समध्ये, प्लास्टिक पॅकिंगमध्ये ठेवावे. आणि कधीही बाहेर न आला की त्याला पंख्याखाली किंवा कूलर समोर घामानं भिजलेले असतात ते दागिने जरा वाळले की मग त्याला प्लास्टिक पॅकमध्ये ठेवावे. हा सुद्धा, हा दोन्ही डिझाईन सेम आहे ती, पण हे प्लेन आहे आणि हा मीना वर्कमध्ये आहे. हे जी इयरिंगची डिझाईन त्याच पद्धतीची. हा सुद्धा पीस सुंदर आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवा. ऑफलाईन येणार असेल तर ऑफलाईनचा ॲड्रेस दिलेला आहे, ऑनलाईनसुद्धा मागू. आता हा वरून तुम्हाला वेगवेगळे डिझाईन दाखवतो. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवायचं. किंमत तुम्हाला डिस्प्लेवरती दिलेली आहे 2300 रुपये. टोटली 1 ग्रॅम प्लेटेड राणीहार.
जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवा. भेटूया नंतर नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी ऑलमध्ये वाजवा.